नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आतापर्यंत आपण शब्दांच्या जातीचे तीन प्रकार नाम, sarvnam, visheshan सविस्तरपणे शिकलो. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या भागात आपण विकारी शब्द प्रकारातला शेवटचा प्रकार क्रियापद शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. विधाने नीट ऐका. विद्यार्थी गुरुजनांचे ऐकतो. तो दररोज अभ्यास करतो. तो मेहनत करून प्रगती साधतो. वरील वाक्यांमध्ये ऐकतो, करतो, साधतो हे शब्द कोणती ना कोणती क्रिया दाखवतायत, म्हणजे ॲक्शन दाखवताय. ऐकतो ऐकण्याची क्रिया, करतो करण्याची क्रिया, साधतो साधण्याची क्रिया. या क्रिया दाखवणाऱ्या शब्दांनाच क्रियावाचक शब्द असे म्हणतात. हे शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतात. या शब्दांना आपण वाक्यातून काढले तर वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. वरील वाक्यातील क्रियावाचक शब्द काढून पाहूया. विद्यार्थी गुरुजनांचे, तो दररोज अभ्यास, तो मेहनत करून प्रगती. कोणताच अर्थ स्पष्ट होत नाहीये, म्हणूनच क्रियावाचक शब्द हा वाक्यातील मुख्य शब्द असतो. या अर्थपूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दालाच क्रियापद म्हणजे व्हर्ब असे म्हणतात. आता व्हिडिओ थांबवा आणि पाच कोणतेही क्रियापद कमेंटमध्ये लिहा. कर्ता आणि कर्म. वाक्य पहा. मी पुस्तक वाचते. सर्वात आधी वाक्यातील क्रिया ओळखा. वाचते ही क्रिया आहे. क्रियापदाने दाखवलेली क्रिया जो करतो त्याला कर्ता म्हणतात आणि क्रिया ज्यावर घडते त्याला कर्म म्हणतात. या वाक्यात मी वाचण्याची क्रिया करत आहे आणि ती क्रिया पुस्तकावर घडत आहे, म्हणून वरील वाक्यात मी हा कर्ता आहे आणि पुस्तक हे कर्म. आणखी एका उदाहरणाने समजूयात कर्ता कर्म कसे ओळखायचे. वाक्य पहा. राम अभ्यास करतो. सर्वात आधी वाक्यातील क्रियापद ओळखा. येथे करतो हे क्रियापद आहे, कारण ते क्रिया दर्शवते आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करते. नंतर क्रिया करणारा कोण आहे हे विचारून कर्ता ओळखा. येथे कोण करतो या प्रश्नाचे उत्तर राम आहे, म्हणून राम हा कर्ता आहे. कर्ता आणि क्रियापद झाल्यावर काय किंवा कोणाला असा प्रश्न विचारा. या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच कर्म किंवा क्रिया कोणावर घडते ते शोधा. येथे राम काय करतो या प्रश्नाचे उत्तर अभ्यास आहे, म्हणून अभ्यास हे कर्म आहे.
मित्रांनो, ज्या वाक्यात कर्म असतो त्याला सकर्मक वाक्य म्हणतात आणि ज्या वाक्यात कर्म नसतो त्यांना अकर्मक. आपण जी उदाहरणं पाहिली त्यात कर्म आहे म्हणून काय किंवा कोणाला असे प्रश्न विचारले की उत्तर मिळते. कर्म नसला की काय किंवा कोणाला हे प्रश्न विचारल्यावर उत्तर मिळत नाही. उदाहरण, राजाने बोलावले. कोणी बोलावले? राजाने. कोणाला बोलावले? उत्तर नाही. या वाक्यात कोण क्रिया करते हे समजते, पण क्रिया कोणावर घडते याचं उत्तर नाहीये, म्हणून हे अकर्मक वाक्य आहे. शिक्षक विद्यार्थ्याला शिकवतात. राजूने पत्र लिहिले. हे उदाहरण तुम्ही सोडवा आणि कमेंटमध्ये क्रियापद, कर्ता आणि कर्म सांगा.
मित्रांनो, आता आपण पाहूया क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार. पहिला आहे सकर्मक क्रियापद. ज्या क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता असते त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. ही दोन वाक्य वाचा आणि सांगा कोणत्या वाक्याचा अर्थ पूर्णपणे स्पष्ट होत आहे? निखिल निबंध लिहितो की निखिल लिहितो? पहिले वाक्य जास्त स्पष्ट आहे, बरोबर ना? पहिले आपण या वाक्यातील क्रिया, कर्ता आणि कर्म ओळखून घेऊ. या वाक्यात लिहितो हे क्रियापद आहे. कोण लिहितो असा प्रश्न विचारला तर उत्तर येते निखिल, म्हणजे निखिल हा कर्ता आहे. निखिल काय लिहितो असा प्रश्न विचारला तर उत्तर येते निबंध, हे कर्म आहे. या वाक्यात लिहितो या क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी निबंध या कर्माची आवश्यकता आहे, म्हणून हे क्रियापद सकर्मक आहे. अजून एक उदाहरण पाहूया. सोहम क्रिकेट खेळतो. या वाक्यात क्रिया आहे खेळतो. कोण खेळतो? तर सोहम हा कर्ता आहे. आणि काय खेळतो? क्रिकेट हे कर्म आहे. या वाक्यात देखील खेळतो या क्रियापदाला वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी क्रिकेट या कर्माची आवश्यकता आहे, म्हणून या वाक्यात खेळतो हे सकर्मक क्रियापद आहे. दुसरे आहे अकर्मक क्रियापद. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता लागत नाही त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे तर जेव्हा वाक्यातील क्रिया कर्त्यावरच पूर्ण होते आणि ती दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर किंवा व्यक्तीवर घडत नाही, तेव्हा त्या क्रियेला दाखवणारे क्रियापद अकर्मक असते.
उदाहरण, सूर्य संध्याकाळी मावळतो. या वाक्यात मावळतो हे क्रियापद आहे. कोण मावळतो? तर सूर्य हे कर्म आहे. काय मावळतो असा प्रश्न विचारला तरी उत्तर सूर्यच येते. याचा अर्थ या वाक्यात क्रिया कर्त्यापासून सुरू होऊन कर्त्यापाशीच थांबते. क्रियापदाला अर्थ स्पष्ट करण्यासाठी कर्माची गरज नाहीये. इथे क्रिया कर्त्यावरच पूर्ण होते. म्हणून मावळतो हे क्रियापद अकर्मक आहे. आज रक्षाबंधन आहे. या वाक्यात आहे हे क्रियापद आहे. हे क्रियापद अस्तित्व दर्शवते. या वाक्यात कोणतीही क्रिया होत नाही. रक्षाबंधन हे एक विशेष दिन आहे. ते कोणतीही क्रिया करत नाही. त्यामुळे या वाक्यात कर्म नाही. त्यामुळे आहे हे क्रियापद अकर्मक आहे. तुम्हाला सरावासाठी मी काही वाक्य देते. मित्रांनो, या भागात आपण पाहिलं क्रियापद म्हणजे काय, कर्ता आणि कर्म कसे ओळखायचे आणि क्रियापदाचे मुख्य प्रकार. आता सरावासाठी दिलेली वाक्य नक्की सोडवा आणि त्याची उत्तरं कमेंटमध्ये लिहा. काही शंका किंवा अडचण असल्यास नक्की विचारा. पुढच्या भागात आपण क्रियापदाचे आणखी प्रकार सविस्तर शिकणार आहोत. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.